Daryapur तालुक्यातील तोंगलाबाद येथील शेतकऱ्यांची शंभर एकरांच्या वर जमीन असणाऱ्या शेत शिवारात जाण्यासाठी नागोबा मंदिराकडे जाणाऱ्या पांदन रस्त्यावर पावसामुळे मोठा नाला पडल्याने सदर रस्त्यावरील शेतीकडे जाणारी वाहतूक पूर्णतः बंद झाली होती. त्यामुळे या भागातील सर्व शेती पडीत राहणार असल्याचा धोका निर्माण झाला होता. त्यामुळे याबाबत येथील शेतकऱ्यांनी दर्यापूर तहसीलदार यांच्यामार्फत शासनाला निवेदन सादर केले होते. पण याची शासनाने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने शेवटी या भागातील शेतकऱ्यांनी स्वतः लोकवर्गणी करून जेसीबीच्या सहाय्याने दोन मोठे पाईप टाकून सदर रस्ता सुरू केला. यासाठी या सर्व शेतकऱ्यांनी आपली मजुरी पाळून सदर रस्ता दुरुस्त करण्यासाठी श्रमदान केले. त्यामुळे या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आपल्या कृतीतून शासनाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले आहे. आता तरी पुढील काळात अशी परिस्थिती निर्माण होऊ नये व शेतकऱ्यांची जमीन पडीत पडू नये यासाठी शासनाने लवकरात लवकर या एक किलोमीटर रस्त्याचे खडीकरण करावे अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. या प्रसंगी शेतकरी अरविंद जळमकर, सुभाषराव जऊळकार, गणेश कावनपुरे, बंडू काळदाते, दिवाकर जळमकर, श्रीराम मेसरे, सुनील महानकर, राजेश सोळंके, मनीष बावनेर, वैभव जऊळकार, विठ्ठल चव्हाण, रामदास काळदाते, निलेश काळदाते, मनोहर काळे, अशोक ददगाल, विनोद चव्हाण, बाळू पानझाडे यासह असंख्य शेतकरी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा गावातील एक पादन रस्ता आहे. जवळपास शंभर एकर जमीन या भागामध्ये आहे. बरेच दिवसापासून आम्ही शासनाच्या मागं आहोत. शासनाला कळवलं, ग्रामपंचायतीला कळवलं, पण या रस्त्याकडे सर्वांचं दुर्लक्ष. त्यामुळे आम्ही सर्वांनी वर्गणी करून, हे जेवढे शेतकरी असतील या भागातले, त्या शेतकऱ्यांनी वर्गणी करून ह्या पादन रस्त्याला पादन रस्त्या कामाला सुरुवात केली आहे. आज तो पादन रस्ता पूर्णपणे होत आहे.
गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, Daryapur.